श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तुळजाभवानी, महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजा छत्रपती शिवराय यांच्या प्रेरणेने आज आपण या ठिकाणी उपस्थित आहात. ते हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, समाजाची सेवा करणारे थोर पुरुषांचे आज या ठिकाणी मी पोस्टर पाहिले. पंकज भाऊ, आमचा जरी फोटो लावला नाही तरी चालेल, पण त्या थोर पुरुषांचं तू नमन केलंय त्याबद्दल पहिले तुझं स्वागत करतो. देशाप्रती ज्यांनी आपलं आहुती दिलेली आहे त्यांचं नमन करणं हे आपलं पहिलं आद्य कर्तव्य आहे. व्यासपीठावर उपस्थित या तालुक्याचे आमदार, आपला माणूस आदरणीय शरददादा सोनवणे, व्यासपीठावर उपस्थित तालुका प्रमुख बाबूभाऊ पाटील, समन्वयक आमचे मार्गदर्शक प्रसन्नाना डोके, व्यासपीठावर उपस्थित तुमचं सर्वांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या महिला जिल्हा प्रमुख संगीताताई वाघ, व्यासपीठावर उपस्थित असंख्य प्रमुख कार्यकर्ते आहेत, त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. मला बोलण्याला कमी वेळ मिळेल, पण तुमची नावं घेतली असे समजा. ज्यांच्या विजयासाठी आपण उपस्थित आहात, राजुरी बेल्हा देवणी बचत गटातील एक आदर्शवत भगिनी सौ स्मिताताई पंकज कणसे आज या ठिकाणी प्रत्येक उपस्थित असणारी झाशीची राणीचा आज स्मृती दिन आहे. तेव्हा या झाशीच्या राणींसाठी आपण एकदा पुरुषांनी टाळ्या वाजवा एवढीच आपणास विनंती करतो. त्या झाशीच्या राणीने आज आपल्याला वक्तव्य केलं, आपलं भाषण केलं, खरं काहीतरी मनाला वाचून गेलं की काहीतरी स्मिताताई आपलं स्मित हास्य सातत्यानं आपल्या समाजाप्रती दाखवेल आणि समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल, ही भावना माझ्यासारख्याची वाटते. खरं तर शिवसेना पक्षाची स्थापना आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी केली. शी म्हणजे शिस्तबद्ध, शिस्तीमध्ये वागायचं, शिस्तीमध्ये जनतेची कामं करायची व म्हणजे वचनाने जागं राहायचं, ज्याला आपण वचन देऊ त्याच्यासाठी काम करायचं, ज्याच्या वचनाची कधी नाकर्तापणा करायचा नाही, ज्याच्या वचनामध्ये सातत्यानं बांधून राहायचं, ही शिकवण आदरणीय बाळासाहेबांनी दिलेली आहे. शिवसेना स्थापन बाळासाहेबांनी केली, परंतु आपल्या सर्वांना तहान मानेने जगवण्याचा एक मूलमंत्र बाळासाहेबांनी आयुष्यभर आपल्याला ती शिदोरी दिली. त्या शिदोरीच्या जोरावर आपण पुढे चाललोय. से म्हणजे सेवाभावी, पण ती सेवाभावी कोणी जर केली असेल तर आनंद दिघे साहेबांनी केली. आम जनतेचे 24 तास काम करून जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न आनंद दिघे साहेबांनी केला. त्याला म्हणतात सेवाभावी शिवसेना. आपण सुद्धा सेवाभावी स्मिताताई व्हा. ही जनता आपल्या मागे सातत्याने उभा राहील. आपल्या पतिराजाचं गुणगान गायल्यानंतर आपल्या मना आनंदाचे अश्रू वाहत असतील, परंतु पतीने ज्याप्रमाणे काम केले, सामान्य नागरिक जोडण्याचा प्रयत्न केलाय, तशाच प्रकारच्या महिला भगिनी जोडण्याचं काम आपल्या हातून व्हावं अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. न म्हणजे ना मर्दांची शिवसेना नाही, ती मर्दांची शिवसेना आहे. प्रत्येक वेळेस शिवसेना अन्याय होईल त्या ठिकाणी आपली मर्दानगी दाखवत असतो, त्या ठिकाणी जातो, प्रत्येकाला आधार म्हणून काम करतो. ही खरं बाळासाहेबांची शिवसेना आहे. त्यासाठी आपण सर्वांनी अहोरात्र काम करा. थोडे दिवस आहेत, इलेक्शनचे दिवस थोडे आहेत. तुम्हाला सर्वांना विनंती आहे, भविष्य काळामध्ये मी तुम्हाला सांगतो, भगवी शाल तर आपल्या गळ्यामध्ये राहील, भगव्यांचं इमान तर आपल्या गळ्यामध्ये राहील, पण जे बाळासाहेबांनी शिवबंधन आपल्या मनगटामध्ये बांधलंय ते प्रत्येकाला देण्याचा प्रयत्न भविष्य काळामध्ये दादा जिल्हा प्रमुख म्हणून माझा राहील. आपण सर्वांनी त्या शिवबंधनाची शपथ घेऊन सांगतो, 8च्या 8 जिल्हा परिषद सदस्य हे शिवसेनेचे निवडून आलेच पाहिजे अशी आज आपण शपथ घेऊया. 18 घंटे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, यशस्वी मुख्यमंत्री काम करतात. खर तर अन्याय झाला, अन्यायाला वाचा कशी फोडायची, अन्यायाविरुद्ध बंड कसं करायचं, अन्यायाला दूर कसं लोटायचं, ही शिकवण आपले आदरणीय अनाथाचा नाथ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्याला शिकवलेली आहे. वेळ प्रसंगी माझ्या बरोबर कोण आहे हे मागे पाहिले नाही, परंतु मी या राज्याचा प्रमुख म्हणून, या शिवसेना पक्षाचा पक्षप्रमुख म्हणून, मुख्य नेता म्हणून सातत्यानं तुमच्यासाठी 24 तास काम करेल, ही खरे तर शिंदे साहेबांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे. 18 घंटे काम करतोय माणूस. आपण पाहतोय, कोणताही प्रश्न असू, शिंदे साहेबांचा त्याला हात लागल्याशिवाय तो राज्याच्या पटलावर आज तो सुटत नाही. ही खरं तरी वस्तुस्थिती आहे. खरं तर महिला भगिनींना अभिमान वाटला पाहिजे आपल्या नेत्याबद्दल. तुमच्यासाठी एका बाजूला राज्याची तिजोरी खाली झाली तरी चालेल, परंतु माझ्या भगिनीचा प्रपंच सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा झाला पाहिजे. यासाठी शिंदे साहेबांनी तुमच्यासाठी योजना आणली, लाडकी बहीण योजना. त्या बहिणीचा किती बहिणींना हात वर करा लाभ होतो सांगा मला. सगळ्याच गरीब आहे. मला वाटलं आमदार श्रीमंत आहे म्हटल्यानंतर या भगिनी सुद्धा श्रीमंत राहतील, परंतु तुम्हाला सांगतो, शरददादा मनाने श्रीमंत आहेत. पैशाने जरी नसले तरी मनाने श्रीमंत आहे. माणसं जोडण्याचं काम शरददादा करतात हे आपण सातत्याने पाहत आलेलो. महिला भगिनींना विनंती आहे, ज्या भावाने दान दिले त्या भावाला दुपटीने दान द्यायचं असतं. ज्याप्रमाणे जोगवा मागायला वासुदेव येतो, त्याप्रमाणे आपण सुपामध्ये काय नेतो? धान्य नेतो. सवाई मागतो सवाई, ती सवाई तुमच्या ह्या मातेच्या ओटीमध्ये भरा, भरभरून तिची ओटी भरून गेली पाहिजे आणि ओसांडून वाहिली पाहिजे. ही शपथ तुम्ही खऱ्या अर्थाने घ्या. शेतकरी बंधू राजा, शेतकऱ्यांसाठी असंख्य योजना शिंदे साहेबांच्या काळामध्ये झाल्या. अरे, एखाद्या माणसाला किती वर्ष पद मिळावं, या यश मिळाल्या पदा कालामध्ये किती मी काम करू शकतो, शेतकऱ्यांना सुखी ठेवण्यासाठी मी काय काम करू शकतो, हे आदरणीय शिंदे साहेबांनी करून दाखवलेलं आहे. खर तर आपल्या तालुक्याचे आमदार सावलीसारखे आपल्या मागे उभे राहतात. कुणावर अत्याचार झाला, कुणावर वेळ प्रसंगी दवाखान्याचा प्रश्न आला, परंतु ह्या माणसाचा फोन रात्रंदिवस चालू. मला तर वाटतं टिटवीची अंडी खाली का काय मला कळत नाही. हा माणूस रात्रंदिवस जागा. अरे, कधी मला फोन करणार, अरे बाबा तू झोपला का? परंतु मी आज या ठिकाणी उभा आहे तो आदरणीय शरददादा सोनवणेमुळे उभा आहे याची मला जाण आहे. दादा, तुम्ही अहोरात्र राज्याच्या पटलावर काम करा. हा जुन्नर आंबेगावचा गड माझ्यासारखा कार्यकर्ता सांभाळल्याशिवाय राहणार नाही. असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, तुम्हाला शपथ आहे. जिल्हा परिषद ही स्वायत्त संस्था नसून ही खऱ्या अर्थाने स्वयंपूर्णतेवर नेणारा सामान्य विकासाची संस्था आहे. सामान्य विकासाचा खऱ्या अर्थाने कणा जर कोणता असेल तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आहे. स्मिताताई, काम करत असताना प्रत्येक ग्रामसेवकाशी नातं हे तुमचं भावासारखं राहिलं पाहिजे. प्रत्येक ग्रामसेवकी बरोबर तुमचं भगिनीप्रमाणे नातं राहिलं पाहिजे. प्रत्येक सरपंचाबरोबर तुम्ही आदराने वागला पाहिजे. त्याचा ठराव असल्याशिवाय जिल्हा परिषदला तो पारित होत नाही. म्हणून असंख्य सरपंचांना ग्वाही देतो, आमची ताई तुमच्या विचाराची पातळना करणार नाही, सातत्यानं तुमच्या विचाराला बळ देईल हे सांगतो. खरं तर बोलण्यासारखं खूप आहे. बाबूरावांनी सांगितलं माझ्यावर अन्याय केलाय, परंतु बाबू तुम्हाला सांगतो, नजीकच्या काळामध्ये माझी जिल्हा परिषद डेप्युटीची नेमणूक होईल पक्षाच्या माध्यमातून. पहिला निधी तुम्हाला लागेल तेवढा घ्या, माझ्या तालुक्यात देत नाही, तुमच्या तालुक्यात देतो माझा पहिला डेप्युटीचा निधी. दादांची भरभरून काढतो, तुम्ही काळजी करू नका. पण तुमच्यासारखा खमक्या तालुका प्रमुख या ठिकाणी आज मेळावा घेतोय, त्याचा आनंद पक्षाला मी सांगेल की असा तालुका प्रमुख मी पाहिला नाही. त्याचं नियोजन काय असतं, त्याचा खमक्यापणा काय असतो, तुम्हाला बळ आणि शिवसेना सातत्यानं देत राहील. या ठिकाणी जुन्नर नगर परिषदेमध्ये कुणा कुणाचे नातेवाईक आहेत त्यांनी हात वर करा. कुणाचेच नाही जुन्नर नगर परिषदेमध्ये, सगळ्यांचे नातेवाईक आहेत, कुणाचे मित्र आहेत, कुणाची मैत्रीण आहे, कुणाचा भाऊ आहे, कुणाचा मानलेला भाऊ आहे, मामे भाऊ आहे. तुम्हाला विनंती आहे, पुढचे 15 दिवस स्वतःच्या खर्चाने जा, जुन्नर नगर परिषदेमध्ये भावाला परिवर्तन करा. अरे बाबा, शरद दादांनी ही टीम उभी केलेली आहे, त्या ठिकाणी आपला नगराध्यक्ष निवडून आला पाहिजे. त्या जुन्नर शहराचा, ज्या छत्रपती शिवरायांचा जन्म त्या जुन्नर शहरामध्ये झालाय, त्या शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नगर विकास खात्याचे मंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा निधी हा ओसांडून वाहण्यासाठी त्यांना मतदान करा. अशा प्रकारची ग्वाही त्यांना द्या आणि विश्वास द्या. ऑटोमॅटिक आपले उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही. खरं तर रात्र वैराची आहे, गिदडा आणि टपलेली आहे. स्मिताताई, हास्य तुमचं खूप छान आहे. मारक्या म्हशीसारख्या भगिनींनी खूप जिल्हा परिषद मध्ये पाहिल्या, परंतु तुमच्याकडे पाहिल्यानंतर एक आनंद वाटला, काहीतरी माझी भगिनी जाऊन त्या ठिकाणी काम करेल आणि चांगल्या प्रकारचा न्याय देण्याचा प्रयत्न ह्या गटाला करेल. रस्ते असतील, पाणी असेल, पर्यटन असेल, खरं तर ह्या बाबांनी तर एक नवीनच क्रांती केली. छत्रपती शिवरायांचं सोन्याचं मंदिर बांधणार.
ही दानत सुद्धा बोलण्याची लागते हा माणसाच्या मनामध्ये. खूप नेते होऊन गेले, पण छत्रपती शिवरायांचं सोन्याचं मंदिर हे स्वप्न पाहणारा एकच आपला वेडा धैर्य देवणी माणूस असणारा आदरणीय शरददादा सोनवणे हे काम करतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. खर तर या ठिकाणी महिला भगिनींसाठी ताई तुम्हाला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून खूप काम करायचंय. बचत गटाची बांधणी करायची, बचत गटाला काय योजना आहेत त्या समजून सांगायच्या, वैयक्तिक लाभाच्या योजना काय आहेत जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्या तुम्हाला नजीकच्या काळामध्ये मी सगळ्या समजून सांगेल, तुम्हाला त्याचा फायदा होईल. परंतु आपल्या या ठिकाणी सांगतो, जिल्हा परिषद आरोग्यावर काम करतो, जिल्हा परिषद पाणी पुरवठ्यावर काम करतो, जिल्हा परिषद शेततळ्यावर काम करतो, जिल्हा परिषद तुमच्या रस्त्यांवर काम करतो, जिल्हा परिषद ही तुमच्या सामान्य लहान मुलांना सुद्धा काम करतं. जिल्हा परिषद म्हणजे ही असंख्य तरुणांची आणि असंख्य बालकांची निर्माण करणारी फॅक्टरी आहे. त्या फॅक्टरीचं नेतृत्व तुम्हाला करायचं आणि ह्या जिल्हा परिषद गटाला एक चांगल्या उंचीवर नेऊन ठेवायचंय. खरं तर कालच आपण पाहिले, एका ध्येयवेड्या माणसाने आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना निमंत्रित केलं, साहेब तुम्ही दोन प्रवेश घ्या, परंतु दोन प्रवेशाबरोबर माझ्या पिंपरखेडच्या जनतेला न्याय देण्यासाठी आपण उपस्थित राहा. ते निमंत्रण दादांनी, शरददादांनी दिलं. साहेबांनी निमंत्रणाचा स्वीकार केला. 2 तासामध्ये हेलिपॅड तयार झालं. साहेब अचानक उतरले. पिंपरखेडवासियांच्या भावना दाटून गेल्या, रडले गागले, सगळं झालं. त्यावरती शिंदे साहेब थांबले नाही. कालची मिटिंग आयोजित करण्यात आली, परंतु बिबट्याला काय लागतं, किती लागतं हे सांगून शरददादांनी त्याच ठिकाणी मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री साहेबांचे मन जिंकून लवकरच बिबट्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी दादांना एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये दादांचं स्वागत करूया. भविष्य काळामध्ये आपण सर्वजणांनी ताठमानाने काम करून प्रत्येकाने शपथ घेऊया, शिवसेनेचा उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.